आणि कुंकुम लावूनी फळ नवे ओटीमध्ये घातले, बाला सद्गद होय अश्रू जलही गालावरी पातले. सीता पार्वती पते श्री गुरुदेव दत्त.
जागा असेल त्या ठिकाणी बसून घ्या. स्थानिक इथल्या मंडळींनी कृपया मागे थांबा. पाहुणे मंडळी, बाहेरच्या गावातून आलेले लोक यांना पहिल्या प्रथम महाप्रसादाची संधी द्या.
आमका सांगणारो माणूस लवकर जेवू नको, लवकर जेवू नको यो बघ.
तो आवरत तो कधी जेवते आणि कधी घराक जातोय असा त्याचा असता. इलो सगळ्यांच्या शेवट हा. आणि पहिलो
ह्या या बरोबर नाही हा. सौग्या पाहुणे मंडळी म्हटलं लवकर नंबर लावलं. अरे जिलेबी आराड तरी. चला पाहुणे मंडळींनी जेवचा, जेवण घ्यायचा तर आणा. काय तुम्ही पुष्पा पुष्पा मेकअप बिकअप कसो गो सजावट काय ती करून इलास काय ती बघ गो केसांका पावडर लावून इला.
हो, पावडर लावल्या ना ती मेहंदी
पावडर होते ते पीठ होता आता घराकडे काय बरणीतला घेतला म्हणजे थापले.
थापले ना.
जेवला साधीना मग काय ना.
आमका आता अनस नाही केल्याने पाहुण्यांका पहिला आम्ही पहिली बसलो.
परत उरला तर परत बसणार. मी जेवण जर उरला
म्हणजे डबल काय तुझी
जिल्हा काय दुसरं काही
टायमिंग जेवच्या इलास, आरतीच्या येतास तर मगाशीच इला असता. हां, आरतीच्या निमित्तानं बाबा जेव महाप्रसाद.
खालची पट्टी घेतला, त्यामुळे गोंधळ कसं आलो, त्यांनी वरची पट्टी घेतली. नाही ती माझी पण माझ्या लक्षात होता.
तर मंडळी अशा प्रकारे आरती वगैरे झालेली आहे आणि आता महाप्रसादात थोड्याच वेळात सुरुवात होईल.
नको माझी इज्जत काढतात.
काय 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 सांगणार ह्याच्यातलं कोणाक ओळखायचो ताच माका समजत नाही. कराडची गँग गेली आहे.
नमस्कार. ही गँग गेली आहे. हे कुणकेश्वर नाही इली.
ह्यो जामच भारी वाटतो, ह्यो खरं कराडकर वाटतं.
मारहाणीत दुखापत झालेला होतो.
खिच्यात
मारहाणीत दुखापत झालेला होतो. शाळेत मार.
दादा शाळेत मारतं. कितवीत? कितवीत?
दहावी.
दहावीत. बॉडी कमी करूचा नावच घेत नाही.
बॉडी कोण जवळ येणार नाही पण मारू.
हा जवळ येणार.
बॉडी बघल्यावर कोण जवळ येणार
विषय विषय पुराणाचो नाही, विषय जेवणाचो आता.
बरा नाही नाही नाही
बरोबर ना? पुराणाचो विषय सांगता. टायमिंग झालो कसो जेवणाचो.
आता तू एक काम कर, ही एवढी जनता येईल ही कशासाठी येईल?
महाप्रसाद.
महाप्रसादासाठी येईल. मग त्यांका जर तुझ्या हाताने जर पाच बोटांनी जर वाढलं
पाच कसे दहा बोटाने वाढतं नाही तर का? बघ ह्यो बघ.
बरा मी वाय जरा तकडे जाऊन येतो.
हे का तणकावल्यार खूप पोमटात राव.
आग्रहाची विनंती आहे की जी पाहुणे मंडळी आली बाहेरच्या गावातून त्यांनी अगोदर बसून घ्यावं.
प्लॅनिंग करतो कसा काय वाढूचा, नियोजन तुझ्याकडे हा.
मी बघतोय रे जरा.
पहिल्या पंक्तीत गावलं.
हे तर करतोय मी जरा, थांब दोन मिनिटं थांब जरा, काय करतोय का बघ.
आता मी याचा करतोय बरोबर.
डायरेक्ट दिल्लीत पाठवतो.
एका पाठवतो.
जागा असेल त्या ठिकाणी बसून घ्या. स्थानिक इथल्या मंडळींनी कृपया मागे थांबा. पाहुणे मंडळी बाहेरच्या गावातून आलेले लोक यांना पहिल्या प्रथम महाप्रसादाची संधी द्या.
हे पाहुण्यांका आधी दुकाना आधी बसतोय मी.
तू तू बसत होत मग जोरात करीत होता, मध्ये गुळपाट करणार होता. कोवळ्यातला तो बरोबर, त्याका कोण नाही सांगणार. बरोबर आहे तुझी आयडिया. तांदळाचोच भात असणार, मग रव्याचो भात असता की?
घेणाऱ्यांसाठी एक सूचना आहे. महाप्रसाद घेऊन झाल्यानंतर पत्रावळी ज्यानं त्यानं आपल्या उचलायच्या आहेत.
अंगी वेष्टित वल्कले झळकती तुझ्या मने कोण तो आश्चर्याची पाहुनी बघुनिया तू नीर पाठीवरी राजीवाक्षा साविलोकुनी वधू घ्यावी जशी बावरी. सीता पार्वती पते श्री गुरुदेव.
मग सांगा दा. हा इथेच आहे ना, भाजी संपली आणि माझी घ्या वाटत.
आले मूळ म्हणून या प्रथम ते कन्या निघे साचवी माता घालून भूषणे म्हणतसे सांभाळ तोडे सरी बाळी कुंकुम लावूनी फळ नवे ओटीमध्ये घातले बाला सद्गद होय अश्रू जलही गालावरी पातले.
वा वा. वा वा. शाबास.
सीता पार्वती पते श्री गुरुदेव दत्त.
घ्या तुम्ही मधुर कडी घ्या लागे पा गोडती लाडू की वर सांडगे उबले भाजी तशी शिरती पक्वाने दुसरी अनेक कुसरी पात्रात रे शोभती जेवा पोट भरी नसे तिळभरी शंका कशाची ती. दत्तगुरु महाराज की.
कोणे कवनी विचित्र पुतळा जेवावया बैसला पात्रे जेवण जेविता तिबळे पात्रेची तो भक्षिला त्याची जेवनिता वनात फिरता सूर्यास पार्थी सदा बोले विठ्ठल हा पदार्थ उमगा शन्मानशीचा वायला. श्री गुरुदेव दत्त.
अरे जिलेबी आराड तरी आमका सांगणारो माणूस लवकर जेवू नको लवकर जेवू नको येऊ.
अब तो आवरो जातो कधी जेवते आणि कधी घराक जातोय असा त्याचा असता. इलो सगळ्यांच्या शेवट हा. आणि पहिलो आळसाक बसलो.
ह्या ह्या बरोबर नाही हा.
दोन दोन वेळा भात घेऊन झालो हा.
अरे बाबा, हय बसाक कोण नाही, जागा खाली होती.
कोण? होय होय.
वायंगरकर म्हणता हय बस, सगळ्यांना माझ्या पुढे विचार बाबा सांगलं तू
पाहुणे मंडळी बाहेरची मंडळी किती अजून हाती बघ, काहीतरी सांगा नको तू. उभी किती हा बघ.
काय खायचे बस.
मेन वाडपी होय काय रे हर्षा, तुका नंबर.
सौग्या पाहुणे मंडळी म्हटलं लवकर नंबर लावलं.
मग आम्ही पाहुणीच म्हणून आम्ही नंबर लावलं. तुम्ही वाढायचा मग.
तरी म्हटलं ह्या कोण बसला
पुणग्या खाली चल वाढू पाहुणे हो.
मग.
महाप्रसाद घेण्याची घाई करू नका.
देवळात इलास तू मोबाईल जवळ म्हणून मी यांका घेतोय मुद्दाम.
बसलेल्या पंक्ती पूर्णपणे उठू द्या, मग इतरांनी बसून घ्या.
बरोबर आहे ना? जेवचा आणि आता मोबाईल कसलो डवळतं. चला पाहुणे मंडळींनी जेवचा, जेवण घ्यायचा तर आणा. काय तुम्ही काय म्हणजे ही आयडिया बरोबर केला, नंबर लावून धरलास म्हणजे कसा विषयच नाहीये.
झोपाचा आम्ही बघतो.
काय हो जेवण त्यांच्या अंगारीला माझ्या पायावर पाय दिल्याने. नारो काय सांगता कोण म्हणता खरोखर? <laughs> काय रे आप्पा <laughs>
लाईन उभ्या नंबर लावून ठेवला.
टेन्शन नाही पुन्हा बरं
हो.
तर व्हायचं. तर मंडळी विनूचे पप्पा आणि मम्मी पण इली, माझे काकी आणि नाना पण इलेली आहेत.
साडेआठ ते दहा स्थानिक ग्रामस्थांची भजनावळ
हे बघा नाना पण लवकर नंबर लावलाय.
आयोजित केलेला आहे. सर्व भाविकांनी या सगळ्या कार्यक्रमाला
काकी काय हे कोण नाही हा? अरे गप रव गप रव बस यार बस तू सरक. तू श्लोक म्हणत नाही ना मग गप राहू ना. तर मंडळी चला लवकरात लवकर नंबर लावलेला आहे. हो बघा भाताकडे रागान कशा बघत बघूच देव आपलो ता बघ. हातार हातार डाळवाडीत तू वाईट. तर चला मंडळी जेवण सुरुवात करूया. काय भाजी हा? हा वाढ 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 भाजी भाजी करीत चल ना.
भाजी भाजी काय नाही नको तेव्हा येईल असतो.
नको तेव्हा ना आता पटकन उठतानाच करूची असता, थांबायचं ना वाटेक लागायचं. आता नंबर लागलोच नाही.
सागर मुंबई लाडू दोनशे नग, प्रियंका प्रभाकर घाडी एक हजार.
छे. तुझा एक पान खाऊन झाला असता, पान खाल्लं असतं या एवढ्या उभ्या राहुल असते वेळ.
पूर्ण जिलेबीचा रुपये त्याने दिलेला आहे.
बांधा आणलं
शांताराम वैंगणकर वाटाणे अडीच घोडे तेल एक.
हो भाई हो. काय हव्या? भाजी
अंकुश पांडुरंग घाडी पाच किलो बटाटे. समर्थ विनोद घाडी सामान दिलेलं आहे.
भात नको का ना?
विकास गंगाराम घाडी यांनी मंडळासाठी दिलेले आहे.
जिलेबी बरं
धनंजय भिकारी घाडी आणि
एका तरी दाखवा ह्याच्या लग्नाचा व्हिडिओ नाही पण एका तरी दाखवा.
गे बापसाचं लग्न बघू नको वाय जरा मोठ कळा नाही का तो दिसता दिसलो बघ. जेवलास ना जेवलास ना की नाना जेवून मोकळं झालं.
सगळी वेटिंग वर.
बबल्या नंबर लागलो वाढपी बघ या आग करून टाकी
वाढपी मग
ब साधारणचं काम ना
स्पेशल
बाजूक माणूस भारी बसवलं पण
बाजूक येत राहू तुला
<laughs>
माणूस बघून येत राहू ना.
बसा गो उठवा नाही पाटच्यांका पाटच्यांका उठवायचे आणि बसायचं चला चल चल म्हणायचं. या बघ का पुष्पा पुष्पा मेकअप बिकअप गो सजावट काही करून येलास काय ती बघ काय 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 मेकअप काय केलं ना तू गो तकडे तकडे काय बघतो बस सगळे नाही इथं का जेवणाच्या टायमा बघून रवान चालणारा गो केसांका पावडर लावून इला.
हो पावडर लावल्या ना
पावडर होते ते पीठ होता घराकडे बरणीतला घेतला म्हणजे थापले.
थापले ना
चल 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 भाजी भाजी मग बघतो काय वाटाणं वाटणं लाईच कसं होतं माहिती मी वाढूक लागलं की मग माका बोलाक जमणार ना असं. मी कसं जेवलंय ना आता सोच का हो जेवला <laughs> वाढायला घेताय बघा मेला नको मेला हुशार पोरगो बघ किती बघ ग्लासा वाटूक घेतलाय. नाही तर तुम्ही काय करते की जेवलं ना आता मध्ये मध्ये कशा गोळ वळतो म्हण एक श्लोक म्हण. या बघ हे कसं टाक म्हण श्लोक काय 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 ऐकलंय ना मोठ्यानं म्हण जरा कॅमेऱ्यात तरी ऐका घेऊन दे बाकी नाही ऐकलं तरी झालं. डॉली काय गो गप कसे जेवलंस की जेवलंस ना? हां मग जेवलंस तर गप नाही रवायचा धांदल गडबड उडवायची. घराक जाऊचा फक्त तेव्हा
तुम्ही जेवलास?
मी पहिल्या नंबरने.
मी दत्त जयंती मात्र येतं.
बरेच दिवस भेटलाच नाही तशी करतास.
बरेच दिवस आम्ही नाही भेटत, वर्षातले दोन दिवस भेटतो आम्ही.
कशी राप रापण्याचे मासे खायत असतास ना त्यामुळे.
बागडे बागडे एका घेऊन जागो नाही तर काय इल्लो काय मिळाला दोंडे घेऊन गेलो
कितीचे भेटले मासे आधी इल्लस तो.
त्या मला भेटतले
हो
मग तुम्ही <laughs>
ती कुठलं वडून वडून
पडूक लागलेलो.
सुरुवात झाली
जेवलास आधी ना, मग आहे ना.
आमका आता अनाऊन्स नाही केल्याने पाहुण्यांका पहिला आम्ही पहिली बसलो.
त्यातलं परत उरला तर परत बसणार आम्ही. मी जेवण जर उरला हा म्हणजे जिल्हा काय दुसरे काही थोड्या वेळात
म्हणजे डबल काय तुझी पवारनी याला हसक कोणी मी गमलसच नाही, ती बघणार कशी का?
तो सगळा व्हिडिओ मध्ये टाकता.
भावान दोनदा फोन केला.
कशा?
कसे बहीण जास्त बहीण जास्त बोलता म्हणून भावान तिच्या दोनदा फोन केलाय, बहीण जास्त बोलता.
हॅलो, मंडळातली देणगी जमा होतच आहे.
टीम म्हटला रवली काय म्हटला,
इतकी आमची भारी आहे ना.
टीम तुमची भारी आहे. मग एक खय ती मगाशी गमली, ती प्रस महाप्रसाद घेऊन गेली. पण तुम्ही जेवलात ना? हा बसा ना. ठीक आहे, हय रवा उभी पुढे, हय रवलाच तर नाही, हय रवा उभी झाला. च ती काकी तुका शोधित होती.
ती तर तिका जोक बसली ना.
होय होय जेवक बसला इथे बघ, इथे रजा. तर मंडळी अशा प्रकारे महाप्रसाद घेऊन झालेलो आणि आता संध्याकाळी रात्रीचा कार्यक्रम.
घेऊन नाही, जेवून जेवून जातो.
काय जेवून झाला महाप्रसाद ना की जेवण?
हा हा, तो घेऊन नाही, तो जेवून होता.
नाही, तो जेवूनच म्हटलं तुका ऐकत कमी येईल घेऊन.
नाही, तो घेऊन मग.
तर महाप्रसाद जेवून झालेलो आणि आता आम्ही चाललो घराक. हे बघा आता संध्याकाळी कीर्तन वगैरे आहे आणि आता आपल्याकडे दत्त जयंतीचा कार्यक्रम असता घरी, त्यामुळे आमच्याकडची गडबड बघा आता पुढच्या व्हिडिओत. तर चला मंडळी आता आपण पुढच्या भागात भेटू.